अर्धापूर शहरातील विविध परीक्षेमध्ये यश मिळवणारे विद्यार्थी, तसेच आपल्या शहरातील जे नागरिक, ज्यांची कोणत्या मोठ्या पदावर नियुक्ती झालेली आहे, अशा व्यक्तीचे, नागरिकांचे आपण विविध सत्कार समारंभ आयोजित करत असतो. यामागे त्यांना सदिच्छा देणे, शुभेच्छा देणे हा तर असतोच, पण भविष्यात त्यांनी उत्तरोत्तर आणखी प्रगती करत जावे हे पण एक आपल्या नगरपंचायतीचा हेतू असतो. तर असाच एक छोटासा सत्कार आज आपण नगरपंचायततर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्या नगरपंचायतीचे अध्यक्ष श्री छत्रपती अण्णा कानोडे यांची उपस्थिती लाभलेली आहे. तसेच प्रमुख अतिथी म्हणून नगरपंचायतचे मुख्याधिकारी श्री शैलेश फडसे सर आणि आपले उपाध्यक्ष श्री मुसवीर खतीब साहेब यांचीही उपस्थिती लाभलेली आहे. तरी आपण या छोटेखानी सत्कार समारंभाला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या नांदेड महानगराध्यक्षपदी नागोराव भांगे पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांच्या शुभेच्छा देतो व त्यांचा सत्कार करण्याबाबत मान्यवरांना विनंती करतो. त्यांचे प्रतिनिधी म्हणून मी शेख साहेबांना विनंती. संपादक श्री आनंदराव शिंगारे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो. सर्वांनी टाळ्या वाजवा. ती जलसंपदा विभागात मोजणीदार या पदावर झालेली आहे. त्याबद्दल शीतलचे अभिनंदन आणि मी मान्यवरांना विनंती करतो की तिचे सत्कार करण्यात यावे. टिकार, नगरपंचायत अर्धापूरच्या कार्यालयीन अधीक्षक टिकार मॅडम यांनी सत्कार सोहळा केला. हो. त्यानंतर या शीतलचे वडील पण या ठिकाणी उपस्थित आहेत, बंधू उपस्थित आहेत, त्यांनी या ठिकाणी या.
नाही, असं इथं जा. हां, इथं
या, या, या. तुम्ही करा की अगोदर.
इकडे, इकडे.
धन्यवाद मान्यवरांचे. या ठिकाणी या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या नगरपंचायतीचे अध्यक्ष श्री छत्रपती अण्णा कानोडे यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सर्वप्रथम आपण या ठिकाणी सत्कार मूर्ती लाभलेले युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या अर्धापूर तालुका अध्यक्षपदी निवड झालेले Bhagyashesh wartaचे संपादक श्री आनंदराव सिंगारे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द मांडावे.
सर्वांना नमस्कार, राम राम, जय भीम. जेवढं कौतुक करावं तेवढं खरंच कमी आहे. जरी मी विरोधात असलो तरी एक बातमी खूप चांगली वाटते की अर्धापूर नगरपंचायतच्या मार्फत विविध क्षेत्रातील, अर्धापूर शहरामधील विविध क्षेत्रामध्ये अध्यक्ष असतील, पत्रकार बांधव असतील किंवा नवीन एखादा विद्यार्थी कुठं बाहेर कामाला लागला असेल किंवा विद्यार्थ्याचे कुठे नंबर आले असतील, ह्या सर्वांचा जो स्वागताचा, सत्काराचा कार्यक्रम आपल्या नगरपंचायत मार्फत केला जातो, त्याबद्दल मी Bhagyashesh wartaच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो आणि खरंच त्यांचे आभार मानतो की ह्यांच्या एका छोट्याशा कार्यक्रमामुळं बऱ्याच जणांना भविष्यामध्ये काम करण्यासाठी खूप काही मदत मिळते. एक मला छोटासा आलेला अनुभव सांगतो. मागच्या वेळेस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला होता, त्यामध्ये एका मुलीचं नाव खरंच तिने 93 टक्केच्या वर घेतले होते. ती अक्षरशः रडली होती. अत्यंत गरीब घरची मुलगी होती आणि ती रडली होती. तिचं फक्त एवढंच होतं की बाबा, माझं कधीतरी माझ्या वडिलांच्या सोबत सत्कार करण्यात आला. आणि खरंच मी पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण टीमचं, नगरपंचायतचं या अशा विविध कार्यक्रमाबद्दल मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिंगारे साहेबांचा परत एकदा सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
इथे, इथे.
माझं नाव शीतल धारोजी बारसे. 2023च्या जलसंपदा विभागाच्या जी जाहिरात निघाली होती, त्या जाहिरातीमध्ये मला मोजणीदार या पदावर माझी नियुक्ती झाली आहे. बालपणापासूनच गावकऱ्या
सर्वांना नमस्कार. आपण या शहरामध्ये ज्या काही नागरिक असतील, विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या चांगल्या कामगिरीबद्दल आपल्या मान्य अध्यक्षांच्या, उपाध्यक्षांच्या सूचनेनुसार त्यांचा सत्कार करत असतो. अतिशय छोटेखानी समारंभामध्ये आपण जरी सत्कार करत असलो तरी कुठल्याही पदावर निवड झाल्यानंतर ते शैक्षणिक क्षेत्रात असो, राजकीय क्षेत्रात असो, पत्रकारितेच्या क्षेत्रात असो, सामाजिक जीवनामध्ये असो, आपल्या गावकऱ्यांकडून जो सत्कार होतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. आम्ही सुद्धा या स्टेजमधून गेलेले आहोत, त्यामुळं मला या सत्काराचं महत्त्व माहीत आहे. शहराच्या प्रथम नागरिकाच्या हस्ते आपला सत्कार होणं आणि त्याची माहिती शहरामध्ये होणं, यामध्ये दोन्ही बाबींचा यामुळे फायदा होतो की त्या मुलीला, त्या विद्यार्थ्याला प्रोत्साहन तर मिळतेच, परंतु शहरामध्ये जे अभ्यास करणारी होतकरू मुलं आहेत त्यांना सुद्धा एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते आणि ते सुद्धा जोमानं अभ्यास करू शकतात. आपण आता पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये जे चांगलं काम करत आहेत, अशा यापूर्वी सुद्धा आपण लोकमतचे पत्रकार टेकळे साहेबांचा आपण यापूर्वी सुद्धा सत्कार केलेला आहे. आज नागोराव भांगे साहेबांचा, आमच्या सिंगारे साहेबांचा आपण सत्कार करत आहोत. खरंच हे लोक परखडपणानं आणि वास्तविक गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करतात. ज्या ज्या वेळेला आनंदराव शिनगारे एखादी बातमी कव्हर करण्यासाठी जातात, त्या त्या वेळेला प्रशासनातल्या लोकांना सुद्धा फोन करून याबद्दल आपलं काय मत आहे हे आवर्जून विचारतात. पत्रकारांनी 100% प्रशासनाच्या राजकारणामधल्या चुका शोधल्या पाहिजे, परंतु त्याचबरोबर समोरच्याची सुद्धा बाजू ऐकून घेतली पाहिजे. आणि हे भांगे साहेब असतील किंवा आनंदराव शिनगारे आहेत, हे नक्कीच त्यामध्ये वेळोवेळी ते ऐकत असतात. याची मला आजपर्यंत बऱ्याचदा अनुभव आलेला आहे. त्याचबरोबर आता शीतल बारसे यांची इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये मोजणीदारपदी निवड झालेली आहे. वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये अशा प्रकारच्या परीक्षा होतात.
याचीच माहिती किंबहुना बऱ्याच लोकांना नसते. यापूर्वी सुद्धा आपण एअरफोर्समध्ये वगैरे जाणाऱ्या मुलींचा सत्कार केलेला आहे. आपल्या शहरातून आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये झेप घेणाऱ्या लोकांची, मुलांची, त्यातल्या त्यात मुलींची संख्या वाढते आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. आपण नगरपंचायतीच्या वतीने निश्चितच वेगवेगळ्या डिपार्टमेंट्समध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भरीव काम करणाऱ्या लोकांचा सत्कार करण्याची ही जी परंपरा आहे ती कायम ठेवू. आपण याला आणखी मोठं स्वरूप देऊ. काही विशेष सण उत्सव ज्या वेळेस असतात त्यावेळेला आपण ह्या लोकांचा सत्कार करण्याचा प्रयत्न करू. एवढे बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
साहेब, श्री छत्रपती अण्णा कानवडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले बहुमूल्य मार्गदर्शन करावे.
आज आपल्या नगरपंचायततर्फे जे काही तीन सत्कार समारंभ आयोजित केले आहेत, त्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाच्या महानगराध्यक्षपदी आपल्याच तालुक्यातील पारडी या गावातील आमचे मित्र नागोराव भांगे पाटील यांची जिल्ह्यामध्ये निवड झाली, म्हणजे खूप कौतुकाची गोष्ट आहे. कारण ग्रामीण भागातला एक पत्रकार जिल्ह्यामध्ये निवड होतो म्हणजे त्यांचं खूप कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांचे प्रतिनिधी म्हणून शेख शकील साहेब पत्रकार, इरफान पठाण साहेब आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे ही जी व्हॉइस ऑफ मीडिया जी संघटना आहे ही जवळपास जगभरात 41 देशामध्ये या पत्रकाराच्या समस्या व हक्कासाठी काम करणारी एक संघटना आहे. आणि ही संघटना सर्व पत्रकारांच्या जे काही समस्या आहेत त्यांना वाचा फोडण्याचे एक काम करते. आणि त्याच्या अध्यक्षपदी आपले मित्र आणि आपल्या ग्रामीण भागातले नागोराव भांगे यांची निवड झाली. त्यांचा मी नगरपंचायतच्या सर्व नगरसेवकातर्फे, आमच्या सीओ साहेबातर्फे, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांतर्फे या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. त्यानंतर आमचे दाजी आनंदराव शेषराव शिनगारे साहेब, खरं म्हणजे समाजातील प्रत्येक घटकांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असणाऱ्या युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या तालुका अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आणि ते आता सतत 2 वर्ष झालं त्यांच्या यूट्यूबच्या माध्यमातून जे काही शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये कुठं काही जे होत आहे त्याचं वाचा फोडण्याचं काम ते चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी करत आहेत. त्यांची सुद्धा निवड झाल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
आणि खरं म्हणजे माझी पहिली विद्यार्थिनी खूप गोड, सगळ्यांची लाडकी अशी आमची शीतल. खरं म्हणजे सर, यांच्या घरची परिस्थिती खूप हालाकीची, वडील अंध आहेत. आणि खरं म्हणजे आमचे मित्र मारुती बारशे, त्यांनी खरं म्हणजे आपल्या गावातून नांदेडला जाऊन शहरामध्ये MSc college करणं खूप जिकिरीचं काम. आणि मुलींना स्वतः तिनं ट्रॅव्हलिंग करून, म्हणजे प्रवास करून तिने MSc केलं. हालाकीची परिस्थिती असताना MSc math परीक्षा पास झाली. आणि ते करत असताना स्पर्धा परीक्षा देणं, आता हेच याच पदावरती थांबणार नाही, तर तिचं खूप मोठं ध्येय आहे. आणि आमच्या क्लासमध्ये जेव्हा आम्ही क्लासेसला सुरुवात केली, त्यामध्ये सगळ्यात गोड, सगळ्यात ब्रिलियंट, हुशार मुलगी आणि तिचा सर्वजण लाड करायचे, अशी आमची शीतल आज या पदावर झाली, याचा खूप अभिमान वाटतो. आणि मी अध्यक्ष असताना तिचा सत्कार व्हावा आणि ती माझी पहिली विद्यार्थिनी असावी, याचा खूप योगायोग आणि खूप अभिमान आहे. आता या सर्वांचा आपण सत्कार करत असताना एक मनात असं होतं की आपल्या अर्धापूर शहरामध्ये जे काही गुणवत्ता आहे, त्या गुणवत्तेचा सत्कार आपण सगळ्यांनी मिळून करावा, म्हणून मी आज या व्यासपीठावर सगळ्यांना निमंत्रित केलं. यामध्ये आपल्या नगरपंचायतचे मुख्याधिकारी शिवसाहेब, उपनगराध्यक्ष मुसवीरजी खतीब साहेब, सत्कार मूर्ती तिघं पण आपल्या समोर आहेत. आपल्या नगरपंचायतचे नगरसेवक राजेश्वर शेट्टी साहेब, आमचे लोकप्रिय नगरसेवक, आमचे मार्गदर्शक सोनाजीराव सरोदे साहेब, आमचे नामदेवराव सरोदे साहेब, आमचे सर्व नगरसेवक, तसेच आमच्या शहराचे शहराध्यक्ष योगेश हादे साहेब, तुकारामजी माटे साहेब, आमचे सर्व कर्मचारी, आमचे पत्रकार ढगे साहेब, सर्व आपण जे या ठिकाणी उपस्थित झाला, खरं म्हणजे कौतुक करावं आणि अशा याला आपण प्रोत्साहन, आपण विनंतीला मान देऊन प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आला. आपण वाचा फोडावी. आनंदराव शिनगारे साहेबांनी एक बातमी दिली होती. आपण त्या बातमीचं एक मी हे करत असताना त्यांनी खूप अशी व्यवस्थित बातमी दिली की आपल्या तामसा रोड या ठिकाणी जे अस्वच्छता होती, त्याचं कारण सांगतो. आपण पत्रकार आहात, पत्रकारांनी एक नोंद करून घ्यावी. शहर आपलं वाढतं आहे. आपल्याकडे जे ज्याला आपण काम देतो किंवा ज्याला गव्हर्नमेंटकडून पैसे मंजूर होतात, त्यासाठी थोडे तोडके पडतात. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी जे काम करणारे 32 ते 33 लोक आहेत, प्रत्येक ठिकाणी कुठंतरी अडचण येते, तेवढं काम त्या पद्धतीनं होताना थोडीशी अडचण येते. त्यामुळं काम होतं, पण थोडंसं उशिरा होतं. पण जे काही काम आम्ही करत आहोत ते पहिल्यापेक्षा बेटर करण्याचं कारण आमच्या सर्व नगरसेवकाचं त्या ठिकाणी विशेषतः CO साहेबाचं त्या ठिकाणी विशेष लक्ष असतं आणि ते लक्ष असल्या कारणाने काम एवढं चांगलं होतं. आणि ते काम करत असताना काही ठिकाणी थोडं उशीर होतो, काही ठिकाणी लवकर होतं, पण जशी तुम्ही काम होत नाही म्हणून बातमी देतात तसं आम्हाला कौतुकाची थापसुद्धा तुम्ही पत्रकारांनी द्यायला पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे. कारण की आज शहरामध्ये जेवढे काही कामं चालू आहेत, आदरणीय लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या आशीर्वादाने आज जे काही कामं चालू आहेत आपण ते कामं बघावेत. आता इथूनच मी बघत असताना आता बघितलं की तळ्याचं एवढं सुंदर काम या ठिकाणी चालू आहे, आपण त्यांना सुद्धा पत्रकार लोकांनी वाचा फोडावी. आपल्या शहरामध्ये 1 कोटीची जवळपास गॅसवरली स्मशानभूमी होत आहे, जी की आपल्या भागामध्ये कुठंच नाही. ते एवढं चांगलं कौतुकाचं काम साहेबांनी आपल्यासाठी आणलं. त्याच्यामुळं आपलं काय होईल की जळतानाचा जो खर्च आहे तो वाचला जाईल. आणि ही जी भूमिगत गटार योजना आहे त्याच्यासाठी आपल्याला जे टँक बनवावं लागतं ते जवळपास 80 ते 90 हजार रुपये त्याला लागतात जवळपास. ते तेवढे पैसे वाचवण्याचं साहेब एवढं आपल्या मनातून आपल्यासाठी काम करतायत, त्याचं सुद्धा आपण कौतुक करावं. आणि येणाऱ्या काळामध्ये रस्त्याचं थोडीशी अडचण आहे सर्व नागरिकांना, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. कारण भूमिगत गटार योजनेचे जे कामं चालू आहेत त्या कामामुळे लोकांना त्रास होत आहे, पण ते लवकरात लवकर साहेबाच्या आदेशाने ते कामं मंजूर झालेले आहेत. पण साहेब लवकरात लवकर ते कामाची सुरुवात आम्ही चांगल्या पद्धतीने कामं करून घेऊ, रस्त्याचे कामं होणार आहेत. दुसरी गोष्ट, आम्ही अंगणवाडीचं एक आपल्यासाठी सांगतो की आम्ही हे करत असताना सुद्धा शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही काम केलं नाही अशी बऱ्याच जणांची ओरड होती, पण हे करत असताना आम्ही एक पायंडा पाडला की अंगणवाडीसाठी जी काही अंगणवाडीसाठी आम्ही एक असा ठराव घेतला की जे काही अंगणवाडी अंतर्गत समस्या आहे, भौतिक जे सुविधा आहे ते सर्व सुविधा देण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्यासाठी आम्ही ठरावसुद्धा घेतलेला आहे. पण ते अंगणवाडीचं जे नांदेड जिल्ह्यावरून बजेट येतं त्याच्यासाठी थोडीशी अडचण येत आहे, ते सुद्धा आम्ही काम लवकरात लवकर करू. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आमचं एक असं म्हणणं आहे की आपण एक मुस्लिम समाजाची दफनभूमी जी की एवढी छान सुंदर आहे, आपण सगळ्यांनी जाऊन बघावं. त्यांनी एवढी सुंदर त्या ठिकाणी दफनभूमी बनवली, त्यांची एक कमिटी स्थापन केली, त्यामध्ये जाऊन आपल्याला असं कधीच वाटणार नाही की त्याच्या बाहेर निघावं, एवढी सुंदर बनवली. आपल्या वेगवेगळ्या समाजाच्या वेगवेगळ्या स्मशानभूमी आहेत. आपण जर विचार केला तर त्या प्रत्येक स्मशानभूमीमध्ये आपण जर कमिटी नेमली आणि त्या ठिकाणी झाडं लावली, पाण्याची व्यवस्था आम्ही नगरपंचायत करून तुम्हाला झाडं देऊ, पाण्याची व्यवस्था करू, त्या त्या ठिकाणी तुम्हाला जी काही अडचण असेल ती आम्ही नगरपंचायत अंतर्गत करण्याचा प्रयत्न करू. पण त्या ठिकाणी आता बऱ्याच स्मशानभूमीमध्ये आपण गेल्या वेळेस झाडं लावली, पण ती झाडं टिकली नाहीत, कारण तिथं बघायला कोणी तयार नाही.
आपल्या स्मशानभूम्या एवढ्या मोठ्या आहेत आणि आपण ते करताना सुद्धा आपण थोडं काळजीने जर नागरिकांनी, विशेषतः नागरिकांनी, त्या त्या विशेषतः समाजाच्या नागरिकांनी जर आपण त्या ठिकाणी जर लक्ष दिलं तर त्या ठिकाणी व्यवस्थित काम होऊ शकतं. येणाऱ्या काळामध्ये मी प्रत्येकाला असं आवाहन करेन की आपल्या आपल्या समाजाची आपल्या स्मशानभूमीसाठी एक कमिटी नेमावी आणि त्या कमिटीच्या अंतर्गत आपण त्या त्या ठिकाणी लागणारी जी सुविधा आहे त्या त्या ठिकाणी लागणार आपण बघावं, जेणेकरून आपली स्मशानभूमी सुद्धा सुंदर वाटली पाहिजे. आपल्याला ज्या आपले पाहुणे मंडळी जे येतील त्यांना बघितल्याच्या नंतर आपल्याला स्मशानभूमी सुद्धा चांगली वाटली पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये येणारे आमचे जे कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये करायचं आहे. आताच या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे नगरसेवक, आमचे मार्गदर्शक प्रवीणजी देशमुख साहेब, शिवसेनेचे तडफदार आमचे मित्र सचिनजी येवले साहेब, आपण सर्व उपस्थित झाला. मी या ठिकाणी आपल्या तिघांना पण या ठिकाणी शुभेच्छा देतो. विशेषतः शीतल, हे काही पद आपल्याला छोटं आहे, आपल्याला खूप मोठ्या पदावर जायचं आहे. त्यामुळं आता याच्यापेक्षा दुप्पट मेहनत करून तुम्ही जिल्हाधिकारी व्हावे हीच या ठिकाणी सदिच्छा देतो आणि तुम्ही जिल्हाधिकारी होऊन आम्हाला पुन्हा एकदा सत्काराची संधी द्यावी असं या ठिकाणी म्हणतो आणि पत्रकारांना विनंती करतो की आपण आमच्यावर थोडं कौतुकाची थापसुद्धा द्यावी. आमच्या काही जे काही आम्ही चांगले कामं करतो, आमचं जर काही चुकत असेल तर आमचे कानं धरा तुम्ही पेपरच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून, पण आम्ही जर काही चांगलं काम करत असेल तर त्याची कौतुकसुद्धा थोडंसं करावं, एवढं बोलतो. आपणाला विनंती करतो, काही चुकलं असेल तर आपण निश्चितच मला माफ करसाल, एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष छत्रपती कानोडे, प्रमुख पाहुणे शिवसाहेब आणि या सत्कार मूर्ती शिंगारे बारसे, मॅडमचं नाव शीतल बारसे आणि भांगे पाटील या तिन्ही प्रमुखांची नगरपंचायतच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. खूप आनंद झालेला आहे. आनंद शिंगारे खूप जमिनीवर गरीब लोकांसाठी काम करणारा एक कार्यकर्ता आहे. त्याला मी नेहमी पाहत असतो. आणि भांगे पाटील हे खूप निस्वार्थ सेवा देतात. आता या मुलीचं शीतल बारसेचं अध्यक्ष साहेबांनी कौतुक केलं, चांगली गोष्ट आहे की अर्धापूर नगरपंचायतच्या माध्यमातून असं खूप लोकांना एक सपोर्ट भेटते आणि त्यांचं कौतुक व्हावं. आज सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यांचा आणि या पाहुण्यांचा आल्या म्हणून सर्व आपण हा कार्यक्रम संपला म्हणून जाहीर करतो. धन्यवाद.
अरे राजू.